तर मुलांना आज आपण शिकणार आहोत एक मजेशीर गोष्ट. ती एक खेळ आहे गणिताचा. कसा बघा की इथे मी फळ्यावरती एक दोन तीन चार पाच सहा सहा काड्या लावलेल्या आहे. किती? सहा काड्या लावलेल्या आहेत. तर आता यातली कुठली पण एक काडी हलवायची आणि ती अशा जागेवर ठेवायची, अशा ठिकाणी ठेवायची की ह्या ज्या काड्या आहेत त्यातल्या फक्त उत्तर चार आलं पाहिजे, चार काड्या राहिल्या पाहिजे किंवा त्याचं चार उत्तर आलं पाहिजे, अशी ती काडी ठेवायची आहे. मग ती ती कशा प्रकारे ठेवून उत्तर चार येईल सांगा. चारच काड्या राहिल्या पाहिजे. हा, अशी एक काडी हलवायची आणि ती तुम्ही कुठेही ठेवू शकता. तर कोण करेल हे? बरं, मग ये चल. नील बोलला होता पहिले, ये नील. दुसरीचा विद्यार्थी येतोय हा आपल्या समोर. हा चल, एक काडी काढ आणि तू कुठे ठेवायची ती बघ. घे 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 घे, कुठे ठेवायची सांग मला तू, फक्त मी ठेवते. सांग कुठे ठेवू, कुठे ठेवू? इथे ठेवू? इथे ठेवायची आहे? हा, इथे ठेवली. इथे ठेवली तर ती एक दोन तीन चार पाच सहा ती तेवढ्याच काड्या होतील. आपल्याला चारच काड्या राहिल्या पाहिजे, असं करायचं आहे. तर कुठे ठेवायची मग ती? जा जागेवर बस. कोण येत आहे? हा प्रिन्स ये. आता चौथीचा विद्यार्थी आलेला आहे. हा चल, एक काडी हलव आणि ती कुठे ठेवायची ती बघ. कुठली काडी हलवू शकता तुम्ही, आदली मधली शेवटची कुठली पण, की उत्तर आपलं फक्त चार काड्या राहिलं पाहिजे. अशी ठेवायची आहे. तरी पण एक दोन तीन चार पाच सहा काड्या होतील ना? तिरकी ठेवली तरी सहा काड्या होतील की नाही? मग जा बस. चल कबीर ये. अच्छा, याच्यावर ठेवायची आहे. मग याच्यावर ठेवली तर किती झाल्या रे? मोजा मोजा, मोज तू मोज.
पाच. हा बरोबर. एक दोन तीन चार
पाच. आणि आपलं काय नियम आहे?
चार.
चार काड्या राहिला पाहिजे आपल्या फक्त. अशी काडी ही ठेवायची आहे. जा जागेवर बस. चार काड्या राहिल्या पाहिजे. ठीक आहे. चला, कोण येत होत? येते परी? असा हात नाही करायचा. प्रीती आहे. बघू आता प्रीती येते, तिने हात वर केला होता.
हे बघा, हा आहे बुद्धिमत्तेचा खेळ की आपण ती काडी कुठे ठेवली तर उत्तर चार येईल, फक्त चार काड्या राहतील. तर आपल्या बुद्धीला जरा जोर द्या, जरा विचार करा वेगळ्या पद्धतीने. कुठे आ, ठेव. आता ही काय म्हणते, मी इथे खाली ठेवते. आता इथे खाली ठेवून तू काय करणार आहे? इथे ठेवली ना, बाजूला हो जरा. हा, आता ही म्हणते इथे ठेवते मी. इथे ठेवली तरी फळ्यावर काड्या किती येतील? जरी रांगेत नसली इकडे ठेवली तरी किती काड्या राहिल्या?
पाच.
मोज प्रीती, किती काड्या आहेत?
एक दोन तीन चार.
मोज नाही ना जवळ. किती काड्या आहेत?
पाच.
आणि आपलं काय सांगितलं होतं मी?
मॅडम चार. चार.
चार काड्या ना. मग जा नीट ऐका प्रश्न आणि मग या. तू येतो भाविक? ये. पहिलीचा विद्यार्थी आलेला आहे, पहिलीचा. त्याने काढली आहे शेवटची काडी आणि ती ठेवली आहे या काडीवर. किती काड्या झाल्या भाऊ आता?
एक दोन तीन चार.
आ चार. ही ही पण मोजायची. तू हिच्यावर ठेवली म्हणजे ही काय आउट झाली का? नाही, ती दिसते. एक दोन तीन चार पाच काड्या झाल्या. आपल्याला तर चारच पाहिजे. तुला काय वाटलं हिच्यावर ठेवली म्हणजे झाकून दिली? नाही नाही, तसं नाही. चला पुढे.
मॅडम
हार्दिक आहे.
चला.
मग आता <laughs> व्हेरी गुड, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. बघा, हे हे तिने ही काडी उचलून याच्यावर ठेवली तर आता हे चिन्ह तयार झालेलं आहे. ही काडी राहिली आहे का? नाही. तर काड्या किती उरल्या?
चार.
चार. चला बरं, अजून मी तुम्हाला एक सांगते. अजून कोणाचं डोकं पेटतंय का बघू. पेटत नाही का रे?
मॅडम याला इथं ठेवायचं.
शाबास, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. शाबास, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता परीने बघा काय केलेलं आहे. इथे उभी राहा परी. परीने इथली एक काडी घेतली आणि इथे चिटकवली या काडीवरती, तर हे चिन्ह झालं बेरजेचं. इकडे दोन काड्या अधिक इकडे दोन काड्या, दोन आणि दोन मिळून किती काड्या?
चार.
चार काड्या झाल्या. राहिल्या चार काड्या. मग असा पण तुम्हाला हटके विचार करता आला पाहिजे.
पाच.
Very good. आता बघा, हीच काडी जी होती इथे ती समजा या काडीवर ठेवली असती तर इथे तीन आणि एक, ह्या तीन काड्या, तीन अधिक एक बरोबर किती?
चार. चार. चार.
चार काड्या झाल्या असत्या.
मॅडम
त्या तिने कुठे ठेवली आहे? इथे ठेवली आहे. म्हणजे किती झालं? दोन अधिक दोन बरोबर किती काड्या?
दोन. चार.
चार काड्या झाल्या ना.
हो.